आज आम्ही दरवर्षीप्रमाणे अ, लातूर आर सी सीचे सर्वेसर्वा प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठलास दुग्धाभिषेक आणि दुग्ध शर्करा नैवेद्य दाखवून त्यांचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. मोटेगावकर सर गेले कित्येक वर्षापासून लातूरमधून अनेक डॉक्टर इंजिनियर घडवण्याचे काम अतिशय चांगल्या प्रकारे करत आहेत. अशा या थोर व्यक्तिमत्वासाठी दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो यासाठी आम्ही दरवर्षी विठ्ठलास साकडं घालतो की मोटेगावकर सरांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या आरोग्याची आणि कुटुंबाची त्यांना आशीर्वाद मिळो यासाठी आम्ही दरवर्षी ह्या दुग्धाभिषेक आयोजित करतो. त्याचबरोबर वृद्धाश्रम येथे आम्ही दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त तिथल्या असणाऱ्या वृद्धांना मिष्टान्न भोजन असेल, पालवी येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असेल, असे शैक् सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असतो. खरं तर मोटेगावकर सरांचं काम बघितलं तर आभाळा एवढं काम आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं आहे. अशा या थोर सरांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आर सी सीचे सर्वासर्वा मोटेगावकर सर यांचा आम्ही गेल्या वर्षी आणि चालू वर्षीही पांडुरंगाच्या नामदेव पायरीच्या येथे दुग्धाभिषेक केला. त्यांना दीर्घायुष्य लाभावे अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली.